आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. चाकण तळेगाव चौकातील नाणेकरवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील पुलाच्या पश्चिम दिशेला नवीन नाली बांधकाम सुरू आहे. तसेच सदरील नालीच्या बाजूला भरपूर कचऱ्याचे साम्राज्य जमा झाले आहे आणि पुलाच्या पश्चिम दिशेला असलेला कच्चा रस्ता उखडून त्यात खड्डेच खड्डे झाले आहे. नाणेकरवाडीतील आर्यन विश्व सोसायटी समोरील कच्चा रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा करण्यात यावा. असे असताना नाणेकरवाडी येथील रहिवासी तथा भारतीय जनता पार्टी कामगार आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष श्री बाळासाहेब शिवाजी नाणेकर आणि चाकण येथील उद्योजक श्री बाळासाहेब वळसे पाटील यांनी दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या चॅनलशी बोलताना येथील समस्या मांडल्या आहेत. यावेळी त्यांच्यासोबत उद्योजक श्री बाळासाहेब वळवे, नाणेकरवाडीचे पोलीस पाटील श्री राजू नाणेकर, श्री सूर्यकांत जाधव, सामाजिक कार्यकर्ते श्री गुलाब पवार यांची उपस्थिती होती. यावेळी ते काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी वैजनाथ पाटील मुगावकर, उपसंपादक, जिल्हा पुणे.
मी भाजपा कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शिवाजी नाणेकर. नाणेकरवाडी ब्रिज खाली हे ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे. हे चांगल्या क्वालिटीचे व दर्जेदार व्हावं, निकृष्ट दर्जाचं काम. आता रस्ता बघा, केल्याला लगेच उकाडला. संजय कदम साहेबांनी मला सांगितलं, दिलीप शिंदे एन एच आयचे, त्यांनी मला सांगितलं की त्या टायमाला तुमचे एक आठ ते दहा दिवसात काम करतो, परंतु अजून काम चालू आलं नाही. ते काय करताय, जेसीबीने पाणी फक्त टाकायचं काम करताय. एकच काम दहा पंधरा दिवस कुठं चालतं का? त्यांना मला एकच सांगणे, त्यांनी दहा दिवसात काम करावा आणि रस्त्याच्या कडेने नाणेकरवाडी ब्रिज खाली शिक्रापूर ते तळेगाव चौकापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट साईड पट्ट्या भरण्यात यावा आणि लवकरात लवकर काम करावा आणि नाणेकरवाडी ट्रॅफिक मुक्त झाली पाहिजे. हा जो ट्रॅफिकचा संबंध आहे, दोन दिवसापूर्वी ऍक्सिडेंट झाले, दोन माणसाचा चक्काजाम आंदो ऍक्सिडेंट झाला पुढं कडाचेवाडीच्या तिथं आणि त्याच्या दोन माणसं मरण पावल्यात, तरुण माणसं मरण पावल्यात. हा ट्रॅफिकचा पक्ष जो बरं या आता मायानंतर नाणेकरवाडीचे आमचे माजी सरपंच राजू नाणेकर हे बोलतील.
मी बाळासाहेब वळसे पाटील, चाकणमध्ये उद्योजक आहे. आता आम्हाला सुद्धा या रस्त्याने प्रवास करावा लागतो. बऱ्याच वेळेला त्या अनुषंगाने ट्रॅफिक जाम असते, अनेक समस्या आहेत. कचऱ्याची समस्या आहे, रोडला कचरा येऊन पडलेला आहे, त्याचप्रमाणे ड्रेनेजची समस्या आहे, इलेक्ट्रिसिटीची पोल तुम्ही बघून घ्या, हे झाकण उघडे आहे, याच्यात स्पार्किंग होऊ शकतं, खाली गवत वाढलेलं आहे. आरोग्याशी निगडीत कितीतरी समस्या अशा प एकदम ज्वलंत आहेत, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. तर ह्या सगळ्या समस्या सोडवण्याचा शासनाने गांभीर्याने विचार करून जितकं लवकरात लवकर सोडवता येईल तेवढा प्रयत्न करायला पाहिजे. याच्यात एखाद्याचा बळी गेला आणि नंतर शासन जागं झालं तर उपयोग नाही. आत्ताच काल परवा कडाच्यावाडीला एक ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यात दोन तरुण जाग्यावर खलास झाले. हे फार घातक आहेत. तरी शासनाने याच्याकडे लक्ष देऊन अ, जितकं लवकरात लवकर समस्येचं निराकरण करता येईल तेवढं बघायला पाहिजे.
महाराष्ट्रातील सत्य, निष्पक्ष व ताज्या बातम्यांसाठी पहा maymauli news channel आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.